हॅलो. हां सर. हां, जडाड सर बोलत आहेत का? अच्छा सर, मी नेहा बोलून राहिली. हां हां, काही नाही सर, मला विचारायचं होतं जरा की तुम्ही 2009मध्ये, 2009च्या बॅचची आहे, 10वीमध्ये तुमच्या क्लासमध्ये होती सर. हां हां, बरोबर. हां, राष्ट्रीय शाळा, हां बरोबर. तर मला हे विचारायचं होतं जरा की ते तुम्ही गणिताचे फॉर्म्युले शिकवायचे ना आम्हाला ते, मला एक विचारायचं होतं की A plus B whole square. नाही नाही नाही, हा गणिताचा फॉर्म्युला होता जो तुम्ही आम्हाला दिला होता. तर मला विचारायचं आहे की A plus B whole square या फॉर्म्युल्याचा उपयोग काय होते? हो ना, तो 10वीत झाला ना, आता तिथून पुढे. हो का? नाही का, याचा काहीच वापर होऊ शकत नाही? बरं बरं. मग अजून एक फॉर्म्युला शिकवला होता तुम्ही की, सांगतो ना, sine square theta plus cos square theta, याचा काय उपयोग होते सर? नाही का? हो ना, 10वीत तर केला ना तो, त्याच्यानंतर काही त्याची गरजच नाही पडली आम्हाला. हो, तो उपयोगातच नाही आला ना नंतर पुढे. नाही सर, मला हे विचारायचं की हे फॉर्म्युले जे तुम्ही आम्हाला मारून मारून पाठ करायला लावते, याचा उपयोग काय होते आता? मुद्दा हा आहे की मग ते फॉर्म्युले तुम्ही एवढे मारून झुडून कायले शिकवते आम्हाला? आमच्या मायबापाला बोलावून आम्हाला कल्ला करायला लावत जास ना तुम्ही, शाळेत आणायला लावत जास ना. त्याचा उपयोग तर काही होत नाही. मग एवढे रट्टे मारून पाठ करायला लावते ना तुम्ही आम्हाला, म्हणून विचारू राहिली मी की याचा काय उपयोग आहे? काय बाबा, खरंच. अहो, तो जिंदगीत बी उपयोग नाही झाला त्या फॉर्म्युल्याचा आम्हाला.